हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सॉरी हा मित्रांनो. आणि मित्रांनो, आज ना आजचा छोटाच भाग राहणार आहे, तर चला मग आपण सुरुवात करूयात आजच्या भागाला. शिवांशी तिचे सामान घेऊन बाल्कनीमध्ये येते आणि खाली मांडी घालून बसते. फोनसमोर असा ॲडजस्ट करते ज्यामुळे तिच्या नोट्सवर लाईट पडेल. सोबतीला चंद्र होताच, त्याचा प्रकाश पडायला. त्या प्रकाशात ती तिच्या नोट्स काढू लागली. इकडे बाल्कनीच्या डोअरचा आवाज आला तसं धीरजला कळलं की ती बाल्कनीमध्ये आहे. अजून खूप त्रास देणार आहेस तू, स्वतः मला सोडून जातीस का नाही बघ. धीरज त्या बंद झालेल्या दाराकडे बघत मनातच बोलतो आणि झोपी जातो. मला माहीत आहे तुम्ही हे मुद्दाम करत आहात, पण मी सुद्धा लगेच हार मानणारी नाहीये. शिवांशी पण मनात बोलत राहते. स्टडी पूर्ण करते आणि झोपायला जाते. सकाळी 6 वाजता शिवांशीला जाग येते. ती अलाराम बंद करते आणि उठून सहज नजर बेडवरती फिरवते तर धीरज नव्हताच. जिमला गेले असतील. चला शिवांशी मॅडम, आजपासून नाश्ता आपल्यालाच बनवावा लागणार आहे. त्यांनी शिक्षा जी दिली आहे. स्वतःशी बोलत ती उठते आणि अंघोळीसाठी जाते. अंघोळ करून शिवांशी आधी देवघरात जाते. तिथे आधीच फुले आणून ठेवलेली असतात. ती देवपूजा करते आणि तुळशीला अगरबत्ती लावून संपूर्ण घरात धूप फिरवते. जिममधून आलेला धीरज वरून तिला हे सगळं करताना पाहत असतो. आज कळत नाही का त्याचं मन प्रसन्न होतं. शिवांशी धूप देवघरात ठेवून किचनमध्ये जाते. ती किचनमध्ये गेल्यावर धीरजही त्याच्या रूममध्ये जातो. किचनमध्ये सगळ्यांसाठी नाश्ता बनवून शिवांशी रेडी होण्यासाठी रूममध्ये जाते. सकाळी घातलेली साडी बदलून आता तिनं लाईट ब्ल्यू कलरची शिफॉन साडी नेसली होती. त्यावर मॅचिंग टिकली, हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात धीरजने घातलेलं मंगळसूत्र, भांगेत कुंकू लावून घालून ती तयार होते. पर्स, काही फाईल्स आणि मोबाईल घेऊन खाली येते. तिथे सोफ्यावर बसून मीटिंग अटेंड करणारा धीरज डोळ्याच्या कोपऱ्यातून तिला पाहतो. ही एवढी तयार होऊन कुठे जाते? धीरज मनातच बोलतो आणि विचार करत असतो की मीटिंगचा आवाज येतो आणि तो परत कॉन्सन्ट्रेट करतो. सगळेच नाश्त्यासाठी जमतात. धीरजसुद्धा आज आलेला असतो. शिवांशी, महेंद्रनं जी कार तुला गिफ्ट केली होती ना, ती कार घेऊन तू आजपासून कॉलेजला जा. मी तुझ्यासाठी ड्रायव्हर अरेंज केला आहे, तो बाहेर आहे. राजपूत म्हणतात. डॅड, मी रोहितबरोबर गेली असते ना? शिवांशी म्हणते. हो काका, मी घेऊन जातो ना वहिनीला, रोहित म्हणतो.
त्यानंतर नको, तुला काही काम आले तर ती कशी येणार वापस? आणि तिलाही कुठे जायचं असेल तर? कालसुद्धा ती आरुषीला भेटायला गेली होती, तर येताना तिला कॅब लवकर मिळत नव्हती. तरी बरं मी लवकर तिथे आलो. तो एरिया आउटसाईड होता म्हणून बरं झालं. आणि का आम्हाला या गोष्टींचं कुणी काही सांगितलंच नाही. बरं झालं तू गेलास. शिवांशी, आजपासून तू तुझी कार घेऊन जायची, गीताई म्हणतात. पण आजी, कॉलेजमध्ये कोणाला अजून माहीत नाही. त्यांना फक्त इतकंच माहिती आहे की माझं लग्न झालंय, पण कोणाबरोबर ते नाही. आणि मी अशी एवढी महागडी कार घेऊन गेले तर कोणालाही डाऊट येईल ना, शिवांशी म्हणते. मग तुझं लग्न धीरज बरोबर झालं आहे हे नको सांगू कोणाला. फक्त तुझं लग्न एका मोठ्या घरात झालंय एवढंच सांग, प्रीती म्हणते. हो हे बरोबर, पण आजपासून तू कार घेऊन जायचंच, महेंद्र म्हणतात. ठीक आहे, मी जाईन घेऊन, शिवांशी किंचितच हसत बोलते. पण एवढ्या वेळ त्यांचं बोलणं ऐकणारा धीरज आता चिडतो. एवढं होऊन त्याला कोणी काही सांगितलंच नाही. तो मनातल्या मनात चरफडत होता. म्हणजे ही कॉलेजला जाते आणि हिने मला सांगितलंच नाहीये. नवरा आहे ना मी तिचा. कालसुद्धा कार न घेता गेली आणि एकटी होती तरी साधं मला घरी आल्यावर सांगितलं पण नाही. धीरज मनातच चरफडत स्वतःच्या प्लेटकडे बघत राहतो. मध्येच चमचा फिरवत असतो. शिवांशीचं त्याच्याकडे लक्ष जातं. तो आता रागत तिला बघत प्लेटमध्ये फक्त चमचा फिरवत असतो. आता मी काय केले या विचारात ती एकदा त्याच्याकडे तर एकदा स्वतःकडे प्लेटकडे बघत होती. स्वतःच्या प्लेटकडे बघत होती. नाश्ता झाला तसा तो लगेच रूममध्ये गेला. बाकीचे पण उठून जाऊ लागले. शिवांशीने तिचं सगळं सामान खाली आणलं होतं, पण धीरजचा मूड नीट दिसत नव्हता. पण आता त्याच्याकडे जाण्यासाठी तिच्याकडे वेळ नव्हता, त्यामुळे ती तशीच सामान घेऊन बाहेर निघते. आणि तिला बाहेर आलेलं बघून ड्रायव्हर कार काढून बाहेर येतो. शिवांशी कारच्या मागच्या दरवाजाकडे जाणार असते, तेवढ्यात धीरज तिचा हात पकडून तिला बाजूला ओढतो आणि कारला टेकवतो. शिवांशी घाबरून डोळे बंद करते. धीरज तिच्या चेहऱ्याच्या अगदी समोर असतो. काल एवढं सगळं झालं आणि तू मला एका शब्दाने सांगितलं नाहीस का गं? नवऱ्याला सांगायला लाज वाटते का? धीरज बोलतो तसं ती खाडकन डोळे उघडते.
आता शिवांशी जरा घाबरलीच होती. काही काय बोलत आहात? मी कुठे असं बोलले की मला लाज वाटते? शिवांशी जरा भीतच बोलते. मग मला का नाही सांगितलं? तुला कार नाही म्हणून घरच्यांना काय वाटतंय? मी माझ्या बायकोला कारसुद्धा देऊ शकत नाही? तू कॉलेजला जाणार आहेस हे तरी सांगितलं आहेस का? मला कोणत्याच गोष्टी सांगत नाहीस, सगळं स्वतःच्या मनाने ठरवून मोकळी होतेस. मला विचारणं महत्त्वाचं नाही का? धीरज तिच्या दंडावर हात घट्ट आवळत रागातच बोलतो. तिला त्रास होत होता, पण ती तोंडातून एक शब्द देखील काढत नव्हती. तिला आता आता बोल ना शिवांशी, प्लीज मला सोडा, मला त्रास होतोय, ती हळू आवाजात बोलते. तिचा तो हात त्याने दाबलेला असतो. मला हे नाही ऐकायचं, मी विचारलं त्याचं उत्तर दे. धीरज आवाजात जरब आणत बोलतो. हे बघा, मी आजींना विचारलं होतं, त्यांनी मला जाण्यासाठी परवानगी दिली. तुम्ही घरी नव्हता म्हणून त्यांना विचारावं लागलं. आणि कालसुद्धा मी डॅडना नाही सांगितलं. कॅबची वाट बघत होते तेव्हा ते आले, त्यांना कळलं. खरंच मी काही सांगितलं नाही. शिवांशी घाबरत घाबरतच आता हळू आवाजात त्याच्याशी बोलत असते. मी नव्हतो तर मला कॉल करायचा होता, धीरज म्हणतो. तर आता शिवांशीला धीरजचं काही कळतच नाही आहे. माझ्याकडे तुमचा नंबर नव्हता शिवांशी, बाकी सगळं घेता येतं ना, मग हे घेता येत नाही का? धीरज तिला विचारतो. सॉरी, शिवांशी म्हणते. तू ना. धीरज काही बोलणार इतक्यात मागून आवाज येतो. भाई. प्रिया आणि रिया आवाज देत बाहेर येतात. तर आता हा जो धीरज आहे त्यांचा आवाज ऐकून धीरज लगेच शिवांशीचा हात सोडतो आणि केसात हात फिरवत नॉर्मल होतो. शिवांशीसुद्धा डोळे पुसून चेहऱ्यावर खोटं हसू आणते. भाई, आज तू सोडणार आम्हाला? प्रिया, प्रिन्सेस मला काम आहे, धीरज म्हणतो. भाई प्लीज ना, रिया म्हणते. Okay princess, let's go. त्यांना नाराज करणं धीरजला कधी जमलंच नाही. भाई, आज आपल्यासोबत वहिनीला पण घेऊया ना, प्रिया म्हणते. तिचं नाव ऐकताच शिवांशीचे डोळे मोठे होते, मोठे करून बघते. तिला त्याच्यासोबत जायचं नसतं, पण अजून काही बोलली असती तर त्याचा वेगळा अर्थ काढला गेला असता, म्हणून ती शांत बसते. त्याचनंतर वहिनी चल आमच्यासोबत, रिया म्हणते. तसं ती धीरजकडे बघते.
ड्रायव्हर कार घेऊन येईल मागून. तू आता चल, माझ्या प्रिन्सेसला नकार देणं मला आवडत नाही, धीरज म्हणतो. तशी ती होकारार्थी मान हलवते आणि त्यांच्या मागे जाते. त्याचनंतर रिया, प्रिया आणि शिवांशी मागे बसतात. धीरज समोर ड्रायव्हरच्या बाजूला बसतो. धीरजच्या मघाच्या अवताराने शिवांशी चांगलीच घाबरली होती, त्यामुळे गाडीतसुद्धा ती शांतच बसली असते. पण धीरज प्रिया आणि रियासोबत खूप हसत खेळत होता आणि हे बघून शिवांशी विचार करत होती, हो मी ह्या भागात मगाशी तिला एवढ्या रागात बोलणारा धीरज मात्र आता त्याच्या राजपूत यांच्याबरोबर एवढा हसून कसा, हाच विचार ती करत होती. अधूनमधून त्या शिवांशी बरोबर बोलायच्या. त्याचनंतर असंच बोलत प्रिया आणि रियाचे स्कूल आले. आधी त्या दोघी दोघांना बाय करून गेल्या. आता कारमध्ये दोघंच होते. त्यानंतर आता पुढे उद्या तुम्हाला यापेक्षा मोठा भाग पाहायला मिळेल आणि खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा. आजचा भाग इथेच संपतो. धन्यवाद.